शरद पवारांच्या राजकीय कुरघोड्या जोमात पाहायला मिळत आहेत. अजितदादांसह महायुती मात्र या सगळ्यामुळे पेचात सापडल्याचं दिसतंय. अजितदादांचे मंत्री धर्मराव बाबा आत्रामांच्या मुलीचा आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होतो आहे. Gadchiroli च्या अहेरी विधानसभा मतदारसंघामध्ये वडिलांविरोधात मुलगी भाग्यश्री आत्राम रिंगणामध्ये उतरणार आहे. भाग्यश्री आत्राम आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत. तर सांगलीमध्ये भाजपचे नेते संजय काका पाटलांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. साताऱ्यामधील भाजप नेते मदन भोसलेंचा पुतण्या नागेश भोसले हे सुद्धा राष्ट्रवादीच्या वाटेवरती असल्याचं दिसतंय. तर भाग्यश्री आत्राम यांनी या आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत. तर संजय काका पाटलांनी सुद्धा भेट घेतलेली आहे शरद पवारांची. नागेश भोसले आणि पवार यांच्यामध्ये भेट झालेली आहे. तर राजेसाहेब देशमुख हे सुद्धा शरद पवारांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या भेटीगाठी आणि सगळ्या घडामोडी बघता शरद पवार यांची खेळी सुरू झालेली आहे विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने, हे स्पष्ट होतं आणि त्यामुळे आता अजित पवार या सगळ्या खेळींना कशा पद्धतीने उत्तर देणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं बनलेलं आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी शरद पवार ॲक्शन मोडमध्ये दिसतात आणि त्यामुळे अर्थातच अजित पवार हे काहीसे या सगळ्यामुळे संभ्रमात पडण्याची शक्यता आहे.
नक्कीच गुरु, अजित पवार जे आहेत ते शरद पवारांच्या चक्रव्यूहात अडकलेत असंच म्हणावं लागेल. त्यांनी स्वतंत्र
हम्म
स्वतंत्रपणे त्याने पक्ष जरी घेतला असला, चाळीस आमदार जरी घेतले असले तरी ज्यावेळेस पवार कुटुंब फुटलं त्यावेळेस अजित पवारांना सुद्धा आता त्यांच्या नेत्याच्या कुटुंब फुटण्याला थांबवावं लागणार आहे, त्यासाठी ते प्रयत्न करतायत. मात्र अजित पवारांना ते करणं शक्य झालेलं नाही.
हम्म
शरद पवार हे नेहमीच म्हणतात मी तेल लावलेला पैलवान आहे आणि त्यांनी त्यांच्या खेळ्या सुरू केलेल्या आहेत. अजित पवार गटातले बबन शिंदे असतील ते त्यांच्या मुलासाठी प्रयत्न करतायत, नरहरी झिरवळ असतील ते त्यांचा मुलगा जो आहे तो शरद पवारांकडे आहे, ते अजित पवार गटाकडे आहेत. त्याचबरोबर धर्मराव बाबा आत्राम जे आजचं ताजं उदाहरण आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या राजकीय अनुभवाची जी कसोटी आहे, कस आहे, तो त्यांनी लावलेला आहे आणि अजित पवार त्या चक्रव्यूहात अडकत आहेत. अजित पवार सातत्याने भूमिका बदलत आहेत आणि अजित पवारांची महायुतीत सुद्धा कोंडी होती आहे. महायुतीच्या नेत्यांचे स्टेटमेंट शरद पवारांविरोधातले आणि अजित पवारांचा अनुभव हा दोन्ही कमी पडत असल्याने आता त्यांना नेत्यांना सांभाळणं सुद्धा अवघड झाले.
हम्म
आता यापुढे तरी अजित पवार काही राजकीय व्यूहनीती रचतात का, काउंटर करतात का हे पाहावं लागेल. आज मात्र शरद पवारांच्या राजकीय आखाड्यात अजित पवार मात्र कुठेच आपल्याला पाहायला मिळत नाहीत. अजित पवारांचे डाव पाहायला मिळत नाहीत आणि अजित पवार पिछाडीवर आहेत. त्यामुळे भविष्यातलं राजकारण अजित पवारांचं कसं असणार हेही पाहावं लागेल, कारण अजित पवारांच्या नेत्याच्या कुटुंबातले मुलं जे आहेत ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाताना पाहायला मिळत आहेत. गुरु.
बरोबर आहे. त्यामुळे शरद पवारांच्या या डावपेचांना आता अजित पवार कसं उत्तर देतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या विश्लेषणासाठी.